तर मित्रांनो, आपण जो प्युअर गावरान पक्षी आहे, थोडक्यात आपल्या फार्मवर थोडासा पक्षी आहे तो दाखवतो तुम्हाला कसा आहे. तर हा जो पक्षी आहे आपला, तो प्युअर गावरानचा पक्षी आहे आणि प्युअर गावरान हा पक्षी उपरड्यावरचा असतो, फ्री रेंजमधला असतो. आपला फार्मची अजून तयारी चालू आहे, तरी पण हा फार्म आपला पक्षी तयार झालेला आहे. हे बघू शकता, हे मोकळ्या याच्यामध्ये राहणारे पक्षी आहे. या ठिकाणी पण बघू शकता, हा एक कोंबडा या ठिकाणी चालू आहे. तर हे सगळं स्ट्रक्चर नाही का प्युअर गावरानसाठी चालू आहे आणि याच्यासाठी आपण आतमध्ये ब्रुडिंग केली आहे. इथं आजोल्यासाठी निर्मितीसाठी प्रकल्प चालू आहे आपला. त्यांचं म्हणणं होतं की पक्षी याच्या आतमध्ये कसं जाईल काय, तर त्यासाठी जाण्यासाठी जागा असती. ही बघू शकता, भरपूर अशी मोकळी जागा आहे. तिथून पक्षी उडाल्यानंतर तो आतमध्ये याच्यावर बसन आणि याच्यावरून परत पुन्हा वरती बसण्यासाठी जाऊ शकतो. आणि हाईटलाच पक्षी प्युअर गावरान बसतो, त्यामुळे प्युअर गावरानच्या हिशोबाने आपण हे पूर्ण केलंय. आणि जर समजा आपल्या सकाळच्या मार्गात जर पक्षी सोडायचा झाला तर या गेटमधून आपण पूर्ण बाहेर सोडणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव. तर मित्रांनो, आपल्याला बरेच कमेंट आलेले आहेत की हा फार्म याला खर्च किती आला. तर आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय, तर त्यासाठी आपल्याला हा फार्म आपण तयार केलाय. तर याच्यासाठी खर्च आणि हे कसं मॅनेजमेंट केलंय याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि आपण आतापर्यंत बरेचसे रील आणि शॉर्ट व्हिडिओ सोडले होते, जे की 2 मिलियन 3 मिलियनला व्हायरल आहेत. त्याच्यामध्ये बरेच जणांनी कमेंट केली होती की यासाठी खर्च किती आला, याचं मॅनेजमेंट कसं आहे, तर हे पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आणि हा जो आपला फार्म आहे, तर ह्या फार्मला किती खर्च आला याबद्दल पूर्ण माहिती सांगणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा जो फार्म आपण तयार करतोय तो आपण येत्या 1 तारखेला याचं ओपनिंग ठेवलेलं आहे. 1 तारखेला जर कोणाला यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही खाली कॉल करू शकता आणि बुकिंग करू शकता. फ्रीमध्ये तुम्ही इथे येऊन बघा, फार्म बघा, त्याच्यानंतर तुम्हाला बुकिंग पक्षी करायची असतील तर करू शकता. यासाठी आपण पूर्ण काम करतोय. तर कोणाला प्युअर गावरान करायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर आपण पूर्ण फार्मचं स्ट्रक्चर बघूयात कसं आहे काय, तर त्यासाठी पूर्ण माहिती सांगतो. तर जागा आहे आणि हा आपला 80 बाय 20 फूट फार्म आहे. तर त्यासाठी आपण इकडे ह्या साईडला शेणखताची तयारी केली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण शेवग्याचे झाडं आणि चिरीचे झाडं पण लावलेले आहेत, जे की ती चिरीचं झाड बघू शकता. तर अशा पद्धतीने नियोजन केलंय. आणि ह्या साईडला आपण आजोला निर्मिती करणार आहे, म्हणजे आजोला इथं झाला पाहिजे आणि आपला खाद्याचा आणि खाण्याचा खर्च कमी झाला पाहिजे. जो खाण्याचा खर्च असतो पक्षाला, ते आपण बाहेरून खर्च भागवणार आहे. म्हणजे एक शेणखत असेल, आजोला असेल, हायड्रोपोनिक असेल, त्यानंतर भाजीपाला वेस्टेज असेल, हॉटेल वेस्टेज असेल किंवा इतर काही असेल, तर ते आपण टाकून खाद्याचा खर्च कमी करणार आहे. आणि जो खाद्य लागतं आपल्याला फीड, तर फीड आपण जवळजवळ 20 ते 30% ठेवणार आहे. त्यासाठी आपण इथं टेंट लावणार आहे. त्याच्यानंतर आतमध्ये नाही का पाण्याचे भांडे आणि खाद्याचे भांडे पण व्यवस्थित ठेवणार आहे. हे पूर्ण नियोजन असणार आहे. आज 21 तारीख आहे, येत्या 1 तारखेपर्यंत पूर्ण नियोजन होणार आहे. तुम्हाला पूर्ण बघायला भेटेल, माहिती पूर्ण बघायला भेटेल. पूर्ण तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने काय आतमध्ये जाऊन. तर हा फार्म आहे बघा थोडक्यात. तर ही जी मेन आहे, ही मेन आहे ना, हा गेट आहे आपलं, इथून आपण बोर्डिंग ठेवणार आहे. तर आतमध्ये या. तर या ब्रुडिंगसाठी आपण कसं केलंय की ह्या साईडला ब्रुडिंगमध्ये पक्षी राहावा, जेणेकरून पक्ष्याला हवा, वारं किंवा म्हणजे जर पाऊस झाला तर पाऊस वगैरे काही लागू नये किंवा थंडी निर्माण नाही होऊ, त्यासाठी आपण ही ब्रुडिंग केली. तर यामध्ये स्ट्रक्चरचं काम चालू असल्यामुळं यामध्ये काय केलंय की एक बारदान लावलाय हा, त्याच्यानंतर हा बारदान पूर्ण पॅक होईल, त्याच्या आतमध्ये पक्षी राहील पूर्ण पॅक आणि पूर्ण व्यवस्थित. त्याच्यामध्ये बल्ब लावले जाईल, त्यानंतर मोठा सर्कल केला जाईल, सर्कलमध्ये आपण तो पक्षी ठेवणार आहे, जेणेकरून काय होईल की पक्षाचं टेम्परेचर मेंटेन होईल आणि पक्षी चांगला ग्रोथ घेईल. एक महिन्यामध्ये चांगला पक्षी तयार होईल आणि पक्षी जर चांगला झाला तर आपला तो पक्षी या ठिकाणावरून पलीकडल्या कप्प्यात जाणार आणि पलीकडल्या कप्प्यातून तो बाहेर जाणार. तर आपण काय करणार की पूर्ण मॅनेजमेंट आतल्या आत करणार, म्हणून पक्षाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपला हा फार्म फ्री रेंजमधला असल्यामुळे प्युअर गावरांवरती आपण पूर्णपणे काम करू शकतो. तर थोडक्यात तुम्हाला दाखवतो, ही आपली जागा आहे आणि हिची हाईट भरपूर आहे, जवळजवळ 14 फुटाच्या आसपास हाईट आहे आतली. आणि हिची हाईट जी आहे त्याच्या आतून जर समजा एकूण भरपूर अशी मोकळी जागा आहे. तर थोडक्यात आपण आतलं दाखवतो तुम्हाला. तर ह्या फार्मच्या या साईडला आपण बघू शकता, तर ह्या साईडला आपण बांबू पूर्ण बांधून घेतलेले, बांबूचं स्ट्रक्चर केलंय आणि याच्यावरती आपला पक्षी बसणार आहे पूर्ण, त्यासाठी आपण जागा केली आहे. तर ही बघू शकता, हे बांबूचं स्ट्रक्चर पूर्ण पॅक बंद केलंय आणि याची हाईट जी आहे ती आपल्या डोक्याच्या हाईटच्या वरती आहे, म्हणजे या खालून आपण जाऊन येऊन करू शकतो. आणि आपला जो गावरान पक्षी आहे तो याच्यावरती बसणार आहे, याच्यावर बसल्यानंतर तो संध्याकाळच्या टायमाला या ठिकाणी राहणार आहे. आणि आपले जे पक्षीचे अंडे निघणार आहे त्या साईडला आपण काय करतोय की ह्या साईडला आपण हे पूर्ण भरून घेऊन पूर्ण याच्यावरती आपण डबे ठेवणार आहे. डबे ठेवल्यानंतर डब्यामध्ये पक्षी अंड घालेल आणि इतर टायमाला तो बाहेर राहील. तर हे मेन गेट आहे, यामधून पक्षी जर समजा आपण काय करतो ह्या साईडने, तर ह्या साईडला आपला जर हा गेट लावेला असेल आणि आपण जर समजा खोलायचं जर झालं तर आपण बाहेरच्या साईडनं खोलतो, कारण बाहेरच्या साईडनं खोलल्यानंतर पूर्ण पक्षी हा बाहेरच्या फ्री रेंजमध्ये जाऊ शकतो. या उद्देशाने हे केलेलं आहे. आणि हे गेट पण खूप मोठं आहे, जेणेकरून बारीक गेटमधून पक्षी बाहेर लवकर जात नाही, मोठ्या गेटमधून फास्टमध्ये पक्षी बाहेर जातो, कारण सकाळच्या भागात उठल्यानंतर पक्षी बाहेर जायला पाहिजे. आता आपण हे पूर्ण पॅक केलंय आणि याला दोरी पण बसवणार आहे. तर हे खाली जर आलं तर हवा आतमध्ये जाईल आणि वरती बांबूवरती बसलेला पक्षी एकदम फ्री राहील, म्हणजे ट्रेसमध्ये नाही किंवा हवा खेळती राहील आणि आतमध्ये वास वगैरे कोंडणार नाही, त्या दृष्टिकोनातून केलंय. तर हे पूर्ण आपलं स्ट्रक्चर आहे, हे जी ह्या कोणावरती ती गोणा पूर्ण हे स्ट्रक्चर आहे, याची आपण पूर्ण तुम्हाला माहिती सांगितली. आणि ज्यांना कोणाला जर समजा प्युअर गावरांवरती काम करायचं असेल तर त्यांच्यासाठी आपण हे फार्म तयार केलाय. आणि हा फार्म आपला 1 तारखेला आपण याचं उद्घाटन करतोय. येत्या 1 तारखेला 1 सप्टेंबरला आपलं हे उद्घाटन आहे. खाली नंबर दिला आहे, त्यावरती बुकिंग करा आणि येऊ शकता. ही फ्रीमध्ये पाहण्यासाठी आहे, बुकिंग यासाठी करा की तुम्हाला यायचं आहे म्हणून, त्यामुळे नक्की कॉन्टॅक्ट करा. भरपूर सारे लोक येणार आहे, त्या टायमाला तुम्ही जरी आले तरी तुम्हाला पूर्ण माहिती भेटेल आणि ह्या फार्मची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी स्वतः देणार आहे, त्याच्यामुळे नक्की या. धन्यवाद.